नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. तुम्हाला माहीतच आहे की भारत विरुद्ध वेस्ट इंडिज यांच्यात दोन सामन्यांची कसोटी मालिका खेळवली जात आहे. त्यातील पहिल्या सामन्यात भारताने मोठा विजय मिळवून मालिकेत एक ते शून्य अशी आघाडी घेतली होती. तर आता दुसरा कसोटी कधी आणि कुठे खेळला जाणार याचाच आढावा आपण आपल्या व्हिडिओतून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. मित्रांनो, पहिल्या कसोटी सामन्यात के एल राहुल आणि ध्रुव जुरेल याने धमाकेदार फलंदाजी करत शतक लगावली होती, तर गोलंदाजांनी देखील उल्लेखनीय कामगिरी केली. महत्वाचे म्हणजे नंबर एक ऑलराऊंडर रवींद्र जडेजाने उत्कृष्ट आणि ऐतिहासिक अशी कामगिरी करत शतक आणि दुसऱ्या डावात चार विकेट घेतल्या होत्या. यामुळेच टीम इंडियाने पहिला कसोटी सहज जिंकला होता. त्यामुळे दिल्ली कसोटीत देखील विजय मिळवून भारत मालिका जिंकण्यासाठी मैदानावर उतरणार आहे. दुसरा कसोटी हा अरुण जेटली मैदान, दिल्ली येथे दहा ऑक्टोबरपासून खेळवला जाणार आहे. सामना भारतीय वेळेनुसार सकाळी साडेनऊ वाजता सुरू होईल. या सामन्यात भारतीय संघ प्लेइंग इलेव्हनमध्ये बदल करतो का ते पाहणे महत्वाचे ठरणार आहे. दुसरीकडे वेस्ट इंडिज दुसरा कसोटी जिंकून मालिका बरोबरीत सोडण्यासाठी प्रयत्न करेल. मित्रांनो, तुमच्या मते दुसरा कसोटी कोण जिंकेल? तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा.